काही जण अपोजिट हँडचा यूज नाही करत. हा हँड जेवढा ह्याच्यासोबत कॉर्डिनेट करतात, इथूनच स्पीड, फ्रिक्वेन्सी, स्पीड आणि फोर्स दोन्हीचा सपोर्ट. फ्लोअर पकडायचा असेल तर हा बी हात लय मॅटर करतो. हा हात जर ह्याच्यासोबत आला नाही, पुन्हा आला तर तुमचं कॉर्डिनेशन इथं चुकलंय. ह्याच्यासोबत खूप लगेच फोर्स, बॉडी थोडी लीन, पोट टाईट, ढिलं नाही राहायचं उभा असं नेबळ्यासारखं. पोट टाईट. कोणत्या एक्सरसाइज start ला ही ॲनरोबिक मध्ये येणारा वर्क आहे, त्याला लॉंग ब्रीथ घ्यायची गरज नाही. हे शॉर्ट ब्रीथ आहे, पट पट पट, वन ब्रीथ आणि ब्रीथ, एका श्वासामध्ये फास्ट निघून जायचंय. लिफ्टिंग करतो, पोट टाईट ठेवा, मागचा लेग फोर्स इन, हॅमस्ट्रिंग यूज झालं पाहिजे याच्यात. हिप ठीक आहे, तुम्ही हिप यूज करायचं तर हाईट दिली पाहिजे पायाला. पण हाईट कधी? एक्सेलेशन 30 मीटर 20 मीटर झाल्यानंतर कमीत कमी 5 मीटर 6 मीटर तर निघा आधी, मग तुम्हाला 8-10 मीटर हळूहळू वाढता येईल. पुश केलंय, फॉरवर्ड start, हे पुश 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 पुश, इथं फ्रिक्वेन्सी वाढवायची, पुढं स्पीड आहे, बरोबर आहे. तुम्ही start ला स्पीड घ्यायला बघता आणि उभा राहता, फोर्स तिथं संपला, पुढं ताकद, पण फिनिशिंगला काय होणार? ताकद कमी पडेल. इथं फोर्स इम्प्रूव्ह केला तर फ्रिक्वेन्सी पुढे वाढेल, म्हणजे फ्रिक्वेन्सी वाढली, डिस्टन्स मायनस होऊन जातं ना, ताकदीचं गरज जात नाही. ते 10 मीटर संपलं, फिनिशिंगचं 10 मीटर आहे, ते टाईटनेस आहे ते अजून कमी होईल. रेडी? सर्व स्पीड आलो. नेक्स्ट रेडी, धाव ताकद, कुंठे स्पीड, फिनिश लाईन पर्यंत. चल भैया, चल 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 चल, मस्त रे. धाव ताकद, स्पीड आलो, लिफ्ट कर, शेवटपर्यंत जा रे. चल भैया, चल लवकर.